नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. निघालो आहे मुंबईला जायला, आपला परतीचा प्रवास आहे. मध्येच रोडमध्ये थांबून व्हिडिओ बनवत आहे, कारण की व्हिडिओ शूट करायला नाही वाटली. बॅग वगैरे आहे पाठीमागे आणि मुंबईला जायची इच्छा होत नाही आहे, कारण की आता एवढे दिवस गावाला होतो तर खूप मजा केली गणपतीला. तुम्ही आपले व्हिडिओ बघितल्यात असतील, नसतील ज्यांनी बघितलं त्यांनी व्हिडिओ जाऊन नक्कीच बघा. खूप मजा केली आम्ही गणपतीला. आणि आता इथे जस्ट रोडला थांबलो आहे, कारण की आता बोललो व्हिडिओ थोडी शूट करू, कारण की आपला जायचा प्रवास लोकांना दाखवू कसं काय तो आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर आता आपण जाऊया. आता आपण पेनच्या इथे थांबलो आहे, थोडा भूक लागले, नाश्ता वगैरे करायचा आहे, पण इथं हॉटेल व्यवस्थित नाही दिसत आहे, थोडं पुढं जाऊ, नाश्ता वगैरे करू आणि रोडला नाश्ता वगैरे करून घेतला. आता निघतो आम्ही इथून. आता आम्ही दुर्गेश त्या गावात इथं आहोत, नाश्ता वगैरे करत होतो. आता भेटू पुढेच. मित्रांनो, जस्ट आता घरी पोचलो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या गणपतीचे व्हिडिओ कोणी बघितले नसतील तर नक्कीच सर्वांनी बघा. Bye bye.